खोपोली शहरात स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला तिरंगा रॅलीचं आयोजन. खोपोली शहरात स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला खोपोली शहरातील समस्त नागरिकांनी तिरंगा रॅली काढली. या रॅलीत खोपोली शहरातील शालेय विद्यार्थी तसेच समस्त खोपोली शहरातील समस्त देशभक्त आणि विविध पक्षातील लोकप्रतिनिधी या रॅलीत सहभागी झाले होते.
त्या पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला आज खऱ्या अर्थाने सैनिकांच्या सन्मानार्थ आज तिरंगा रॅली संपूर्ण खोपोली शहरवासियांनी, सर्व पक्षीय नेते, सर्व सामाजिक संघटना, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभाग झाले होते. आणि आपण पाहिलं असेल अतिशय उत्साहामध्ये घोषणा देत आपण सैनिकांना खऱ्या अर्थाने मानाचा मुजरा करत या ठिकाणी त्यांच्या सन्मानार्थ ही तिरंगा रॅली काढून खऱ्या अर्थाने या देशवासियांच्या भावना तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही खोपोली कर शहरवासियांनी केलेला आहे. आणि आपल्याला पंधरा ऑगस्टच्या आजच्या ह्या चौदा ऑगस्ट निमित्ताने, या तिरंगा रॅली निमित्ताने मी खूप साऱ्या पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देतो. माझ्या वतीने आणि माझ्या सर्व जमलेल्या सर्व पक्षीय नेत्यांच्या वतीने, जमलेल्या सर्व पत्रकार मित्रांच्या वतीने, सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या वतीने आणि जमलेल्या सर्वच राजकीय, सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक सर्व क्षेत्रांच्या मान्यवरांच्या वतीने मी या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
ज्यांनी भारत स्वतंत्र होण्याकरता प्राणाची आहुती दिली, घरादाराची रख राखरांगोळी केली, कारावास भोगला आणि फार मोठं आंदोलन उभं केलं, या स हे सर्व स्वातंत्र्य सैनिक आणि त्याचबरोबर जे देशाच्या सीमेवर लढतात असे सर्व लष्करातील जवान, या सर्वांच्या सन्मानार्थ ही आज या ठिकाणी तिरंगा रॅली आयोजित केली होती. भारत विविधतेने नटलेला आहे. भारतातल्या सर्व प्रांतामध्ये लोक वेगवेगळी भाषा बोलतात, वेगवेगळ्या धर्माचे राहतात, परंतु राष्ट्रीय एकता ही कायम आहे आणि आपला तिरंगा ध्वज हे आपल्या भारतीय अस्मितेचं प्रतीक आहे. तिरंगा ध्वजाचा उत्तरोत्तर सन्मान व्हावा आणि प्रत्येक एकशे एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या मनामध्ये आपल्या देशावरचं प्रेम अधिक वृद्धिंगत व्हावं या भूमिकेतून आज या ठिकाणी तिरंगा यात्रेचं आयोजन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी करण्यात आलं होतं.
आज आपण उद्या पंधरा ऑगस्ट आणि त्याच्या पूर्वसंध्येला इथे तिरंगा रॅली खोपोली नागरिकांच्या वतीने काढण्यात आली. तर या त्याचं ह्यासाठी काढण्यात आली की आपलं देश स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक सैनिक तसेच संपूर्ण भारतीय भारताचे लोक यांचे वेगवेगळ्या कारणाने आहुती दिली गेली आणि जे ज्यांनी ज्यांनी हे पंधरा ऑगस्ट आपलं देश स्वतंत्र होण्यासाठी जे प्राणाची आयु आहुती दिली, तसेच आत्ता आपल्या देशावर अनेक संकटं येत असतात. आत्ताच आपण जे सिंदूर ऑपरेशन राबवलं, आपल्या पुलगाममधील हल्ला झाला, ह्याच्यामध्ये अनेक लोकांनी लोकांचे प्राण गेले. पण हे करत असताना देशाच्या सीमेवरती अनेक सैनिक लढत आहेत. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या देशा आपल्या सर्व नागरिकांचं रक्षण करण्यासाठी अनेक लोक आपल्या प्राण जात आहे आणि आपला हा तिरंगा तरीसुद्धा सन्मानाने उभा आहे. आणि या तिरंग्याचा सन्मानार्थ आणि आपल्या या संपूर्ण भारतीय भारताच्या जे देशासाठी जे आहुती दिली गेलेले अशा लोकांच्या एक स्मरणार्थ आणि सन्मानार्थ आपण ही तिरंगा रॅली इथे आयोजित केली होती. आणि या रॅलीसाठी संपूर्ण खोपोलीवासियांनी आणि विद्यार्थ्यांनी, खोपोलीतील उर्दू शाळा असेल, अनेक विद्यार्थ्यांनी इथे सहभाग घेतला आणि आपला तिरंगा असाच फडकत राहावा यासाठी आम्ही सर्व देशवासियांना उद्यासाठी शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.